नमस्कार मंडळी. 29 मार्च ते 18 मे 2025 या काळामध्ये शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र येत असल्यामुळे, एकत्र राहणार असल्यामुळे या 50 दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. याचा आपल्या कुंभ राशीवरती काय होणार आहे शुभाशुभ परिणाम याचीच विस्तृत माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेत आहोत. व यासाठी कोणते करायचे आहेत धार्मिक व आध्यात्मिक उपाय याची सुद्धा माहिती आपण आजच्याच या भागामध्ये करून घेणार आहोत. अर्थात हे सगळं जे आपण ऐकत आहोत हे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा व अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या या चॅनलमधून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा अवश्य दाबा. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय, गप्पा मारतोय, ते म्हणजे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया हा शनी राहूचा पिशाच्च योग आपल्या कुंभ राशीसाठी काय परिणाम निर्माण करतो आहे आणि काय करायचे उपाय. सर्वप्रथम तर हे सगळं ऐकण्यापूर्वी आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे आहेत ते मात्र अवश्य माहिती करून घ्या. आपल्या दशा महादशा कोणत्या सुरू आहेत, कारण त्यानुसार हे सगळं सांगितलेलं भविष्यकथन आपल्याला अनुभवायला मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवूनच हा विषय आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल तर काही जणांना हा योग अशुभ फलदायी ठरेल. त्यामुळे दोन्ही गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत आणि म्हणूनच काही महत्त्वाच्या कार्याच्या अनुषंगाने सावध राहणं आपल्यासाठी महत्त्वपूर्ण राहील आणि म्हणून काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये सांगितले जातील, ते अवश्य करायला विसरू नका. आपल्या कुंभ राशीच्या दुसऱ्या घरात द्वितीय स्थानामध्ये हा राहू शनीचा युती योग म्हणजेच पिशाच्च योग तयार झाला आहे. पुढील 1.5 महिन्यासाठी 18 मे 2025 पर्यंत या योगाचा परिणाम असणार आहे. कुंडलीमधलं हे दुसरं घर अभ्यासलं जातं कुटुंब, धन, धनाचे मार्ग आणि वाचा म्हणजेच आपलं बोलणं, आपला संवाद, आपलं कम्युनिकेशन स्किल. तसंही आपल्या राशीला शनीच्या साडेसातीचा अंतिम पर्व आता सुरू झालेलं आहे पुढील 2.5 वर्षाकरता. आणि सुरुवातीच्या या 50 दिवसाच्या काळामध्ये आपल्या कुंडलीच्या दुसऱ्या घरातील हा राहू शनीचा योग आपल्याला आपल्या पैशासंबंधित आर्थिक विषयातल्या कार्यातील अडचणी कमी करण्याचं काम करेल. विविध प्रकारचे आर्थिक स्रोत आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्याला या काळात प्राप्त होताना दिसत आहेत. त्यामुळे साहजिकच आर्थिक सुबत्ता देणारा हा योग आपल्यासाठी धनवृद्धीचे काम करेल. म्हणजेच हा योग आपल्या कार्याची गतिमानता वाढेल. शनी हा मंदगती असलेला ग्रह आहे तर राहू अत्यंत वेगवान ग्रह आहे. जसे की एक मालगाडी आहे तर दुसरी सुपरफास्ट. आणि म्हणूनच अवश्य आपण आपल्या या काळात आपल्या कार्यावर जर व्यवस्थित योग्य नियोजन करून योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन कार्याचा शुभारंभ करत असाल तर अवश्य यशप्राप्ती, धनप्राप्तीसाठी हा योग व ही वेळ आपल्यासाठी निश्चित शुभ लाभदायक ठरणार आहे, तेही मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येने.
हे स्थान बोलण्याचं स्थान असल्यामुळे आपल्या बोलण्याचा प्रभाव समोरच्यावर अचूक होऊन नवीन मित्र, नवीन सहकारी, नवीन क्लायंट्स जोडण्यामध्ये आपण सुंदरपणे यशस्वी होऊ शकतो. आणि त्यामुळे साहजिकच ज्यांचा व्यवसाय आणि कार्य हे बोलण्यावर अवलंबून आहे अशा मंडळींना हा योग अधिकच शुभ फलदायी राहील. त्यामुळे जी मंडळी प्राध्यापक, शिक्षक, गाईड, मेंटॉर, कुठल्याही विषयामधले consultant, trainer, salesman, marketing personality म्हणून काम करतायत, तर सेल्स अँड परचेस या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत, इव्हेंट मॅनेजमेंटशी त्यांचा संबंध आहे आणि ट्रॅव्हल्स अँड टुरिझम क्षेत्राशी जोडलेले आहेत, पब्लिकेशनमध्ये आहेत, सोशल मीडियाशी संबंध आहे, अशा सगळ्या कार्यक्षेत्राशी जोडलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना, व्यवसाय व नोकरीत असलेल्या लोकांना, मंडळींना हा योग अत्यंत शुभ परिणामांची संधी मिळवून द्यायला मदत करेल. तर ज्यांना यामध्ये नव्याने पदार्पण करायचा विचार चालू आहे त्यांनी अवश्य या काळात ही संधी घेऊ शकता. कुंभ राशी ही तसं पाहिलं तर आधुनिक तंत्रज्ञान, technology, scientific research, mechanism, machinery, त्याचप्रमाणे computer science, computer sector, robotic engineering, IT sector, space science अशा क्षेत्रामध्ये अत्यंत यशस्वी कामगिरी करणारी राशी समजली जाते. व त्यातच शनीबरोबर झालेली राहूची युती, राहू हा आधुनिक तंत्रज्ञानाचा ग्रह आहे, यामध्ये चांगल्या अर्थाने अजून भर टाकताना दिसेल. तसेच कुटुंबाच्या भल्यासाठी या काळात घेतलेले निर्णय बऱ्यापैकी यशस्वी होताना दिसतील. तर कुटुंबाची जबाबदारी आपण या काळात सहजपणे पूर्ण करू शकाल. राहू हा अमर्याद शक्तीचा ग्रह समजला जातो त्याच्या शुभ बाजूमध्ये, त्यामुळे आपल्या कार्याचा प्रचंड विस्तार करण्याच्या आपल्या तयारीला व आपल्या योजनेला, प्रयत्नांना या काळात आपण जर सुरुवात करताय तर यशसुद्धा असेच अमर्याद मिळण्याचा योग ही राहू शनी ग्रहांची युती आपल्या बाजूने ठामपणे उभी राहताना दिसेल. अर्थात यामुळे आपले आर्थिक खर्च मात्र काहीसे वाढताना दिसतीलच. अशा शुभ परिणामांचा लाभ आपल्या कुंभ राशीला या काळात अनुभवायला मिळताना दिसतोय, ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू हे शुभ स्थितीमध्ये आहेत आणि त्याच वेळेला शुभ ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या सुरू आहे. मात्र ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू अशुभ आहेत, शुभ नाही आहेत आणि अशुभ ग्रहांची दशा सुद्धा सुरू आहे, महादशा सुरू आहे, त्यांना मात्र फार सांभाळायचं आहे या 1.5 महिन्याच्या काळात. विशेष करून आर्थिक व्यवहाराच्या बाबतीमध्ये फार सांभाळून निर्णय घ्यायचे आहेत, व्यवहार करायचे आहेत. विशेष करून कुटुंबातील जवळच्या नातेवाईकांबरोबर कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार, पैशाचे व्यवहार, जसं की उसने आणि उधारीने पैसे देणं हे टाळलेलं बरं राहील. नाहीतर नात्यांमध्ये तर बिघाड होईलच, पण दिलेले पैसे सुद्धा परत मिळतील याची खात्री नाही राहणार.
राहू आणि शनीचा पिशाच्च योग धनस्थानातून झालेला असल्यामुळे राहू म्हणजे फसवणूक, भ्रम ही त्याची नकारात्मक बाजू आहे. अशा वेळेला चुकीच्या सल्ल्याने व लोभाला बळी पडून आर्थिक गुंतवणूक आपलं हमखास नुकसान करेल. तेव्हा अशा फसव्या गुंतवणुकीच्या स्कीम, योजना यापासून लांब राहा आणि अशा स्कीम आणि योजना आणणाऱ्या लोकांपासून सुद्धा लांब राहा. कुंडलीमधलं हे दुसरं घर वाचास्थान असल्यामुळे बोलण्यातला संयम राखा. कोणालाही आवाजवी सल्ला आणि शब्द देऊन बसू नका, नाहीतर समाजातील, कुटुंबातील असलेली आपली पतप्रतिष्ठा पणाला लागेल. तेव्हा व्यवहाराच्या संदर्भात शब्द देताना काळजी घ्या, विचारपूर्वक, काळजीपूर्वक शब्द द्या. आरोग्याचा विचार केला तर आरोग्याच्या संदर्भात नाक, कान, घसा, ENT, दात या आरोग्याच्या समस्यांकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. मात्र या काळात आध्यात्मिक गोष्टींकडे आपल्या राशीचा कल मात्र चांगला वाढेल. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू शुभ आहेत त्यांना या काळात अचानक धनलाभ सुद्धा संभवतो. तर मंडळी, ही झाली शुभाशुभ परिणामांची व्याप्ती आणि माहिती. आता जाणून घेऊया धार्मिक आध्यात्मिक उपाय या काळात आपण कोणते करू शकता. जे 3 उपाय आपण सांगणार आहोत जे शुभ अनुभव वाढवायला मदत करतील आणि अशुभ परिणामांची परिणामकता, दाहकता कमी करतील. पहिला उपाय म्हणजे या काळामध्ये महाविष्णूंची उपासना वाढवा. यासाठी रोज ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 1 माळ, 11 माळा, 21 माळा अवश्य करा. तसेच रोज सकाळी दुसरा उपाय महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 5 पाठ अवश्य करा. आणि तिसरा उपाय म्हणजे संध्याकाळी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं अवश्य पठण सुरू ठेवा. आणि या 1.5 महिन्याच्या काळात शनिवारी कालभैरव अष्टक स्तोत्राचा पाठ करायला विसरू नका. अर्थात हे सगळे उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करा, ज्यांना नाही जमणार त्यांनी यातला कोणताही एखादा उपाय पूर्ण मनापासून श्रद्धेने करा. खूप सुंदर अनुभव, अनुभूती आपणही घेऊ शकाल. तर मंडळी, ही होती कुंभ राशीबद्दल पिशाच्च योगाची माहिती. कशी वाटली आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही सगळ्या राशींसाठी आपण व्हिडिओ केलेले आहेत स्वतंत्रपणे आणि एकच व्हिडिओ केलेला आहे ज्याच्यामध्ये सगळ्या बारीक 12ही राशींची माहिती दिलेली आहे. ही व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलमध्ये पाहायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच देतो, ते सुद्धा पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू आणि ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे, फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण आमच्याशी सहज संपर्क साधून मार्गदर्शन अगदी आपल्या घरामध्ये बसून घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. त्याचबरोबर विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल चैतन्य लहरी, तर आम्हाला फोन पे 331 रुपये करून त्याचा स्क्रीनशॉट, त्याचा संपूर्ण तुमचा ॲड्रेस, पिनकोड आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध प्रकारची रुद्राक्ष यंत्र ही सुद्धा मागवण्याकरता त्याची माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण अवश्य ती माहिती घेऊन आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घेऊ शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता हे धूप दीप पात्र सुद्धा मागवायचं असेल तर याची माहिती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा कुंभ राशीसाठी झालेला पिशाच्च योग आपल्याला कसा राहणार आहे योग, याची माहिती आपण घेतली. पुढच्या भागामध्ये मीन राशीसाठी हा पिशाच्च योग काय बरं सांगतोय ती माहिती घ्यायला विसरू नका. तसेच मंडळी, आपण दर महिन्याला प्रत्येक 12 राशींचे स्वतंत्र व्हिडिओ करत असतो मासिक राशी भविष्याचे, ते सुद्धा आवर्जून पाहायला विसरू नका. याही महिन्याचे आपले सगळे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत मासिक राशी भविष्याचे, अवश्य त्याही व्हिडिओला आपल्या चॅनलमध्ये भेट द्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.